नमस्कार मित्रांनो, मराठी चित्रपटसृष्टीतील लोकप्रिय आणि गुणी अभिनेत्री Prajakta Mali नेहमीच तिच्या अभिनयासोबतच व्यक्तिमत्वामुळेही चर्चेत असते. पण यावेळेस ती तिच्या वैयक्तिक आयुष्याबद्दलच्या प्रामाणिक वक्तव्यामुळे चर्चेच्या केंद्रस्थानी आली आहे. अलीकडेच तिची एक जुनी मुलाखत पुन्हा सोशल मीडियावर व्हायरल झाली आहे, ज्यात प्राजक्ताने लग्न, प्रेम आणि नातेसंबंधाविषयी मनमोकळेपणाने व्यक्त झाली आहे. या मुलाखतीत तिने स्पष्ट शब्दात सांगितलं, मी प्रेमात पडते, पण मला लग्न आणि कमिटमेंटची भीती वाटते, कारण मला एकटी राहायला आवडतं. ती पुढे म्हणाली, मी दोन हजार तेरा पासून एकटी राहते, त्यामुळे मला स्वतंत्र आयुष्य जगण्याची सवय झाली आहे. त्यामुळे मला लग्नाचं थोडं भय वाटतं. लग्न म्हणजे केवळ एक बंधन नाही, ते एक जबाबदारी आहे आणि त्या जबाबदारीसाठी अजून मी तयार नाही असं मला वाटतं, असं Prajakta Mali म्हणाली. Prajakta Maliचं हे स्पष्ट, आत्मविश्वासपूर्ण आणि निर्भीड वक्तव्य चाहत्यांना प्रचंड भावलं आहे. अनेकांनी तिच्या स्वातंत्र्यप्रिय विचाराचं कौतुक केलं आहे. एका चाहत्याने लिहिलं, प्राजक्ता म्हणजे खऱ्या अर्थाने प्रेरणा आहे. स्वतःचं आयुष्य आपल्या अटींवर जगणं म्हणजे खरी ताकद, असं म्हणत चाहत्यांनी प्राजक्ताचं भरभरून कौतुक केलं आहे. तर या संदर्भामध्ये तुमची काय प्रतिक्रिया आहे, खाली कमेंट करून नक्की कळवा.